मागची प्रभावळ पण छान वाटते.
हां, पण ते नाही ऐकले आणि खूप उंच वाटतोय. मला वाटतं खर्च होऊन गेला पूर्ण. उंदीर मामा आहेत आणि वरती गणपती मस्त उभा आहे. वर्ल्ड कपचं सगळं केलेलं आहे. लाईन सोडण्याचा स्पीड कमी असतो आणि पासचा स्पीड जास्त असतो.
कमी असत.
लाईन आहे एवढी, जंगल टाईपमध्ये आलेलो आहे. खूप मोठा गणपती आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. मुंबई गणपती दर्शनची ही सेकंड व्हिडिओ आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण लालबाग, परेल, काळाचौकी आणि चिंचपोकळीमधील गणपतीचं दर्शन घेतले होते. आता आलो आहोत आपण खेतवाडीमध्ये. खेतवाडीचे गणपती म्हणजे जगप्रसिद्ध, म्हणजे उंच उंच एकदम युनिक असतात आणि भारी भारी असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खेतवाडीच्या या पूर्ण लेनमध्ये बाजूबाजूच्या गल्लीमध्ये गणपती असतात. त्याच्यामुळे आपल्याला लांब पण कुठे फिरायला जायला लागत नाही की बाबा एक गणपती इकडे आहे तर दुसरा गणपती खूप लांब आहे, असं काही नाही. पण एवढंच असते की इथे एक पास सिस्टम वगैरे असते, म्हणजे कसं लाईन असते, तुम्हाला जर पटकन दर्शन घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी आपण पासचे पे करून आपण त्या ठिकाणी आपण दर्शनासाठी जातो. पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त द्यायचं माझा माहिती नक्कीच प्रयत्न असेल, म्हणजे इथे कसं पोचायचं, पासची किंमत काय, कुठल्या वेळेला या, कुठला गणपती बघा, ते सगळं मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. कोणतीही वाट न पाहता गणपती बाप्पाचं नाव घेत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण इथून फिरायला सुरुवात केलेली आहे दर्शन घेण्यासाठी. असे लाईनीमध्ये सर्व गणपती आपल्याला लागत राहणार आहेत. पहिल्याच आपण चाललो ते आहे khetwadi 13वी गल्ली. इकडून आलो तर तुम्हाला 13वी गल्ली पहिली लागेल. जर तुम्ही त्या साईडने आलात गोल मंदिरच्या इकडून तर तुम्हाला दुसरी गल्ली पहिली लागेल. चला, तर हे बघा, आता आपण गणपतीच्या दर्शनासाठी आलो. ही पूर्ण रांग आहे ती त्यांच्या गेटपर्यंत गेलेली आहे आणि आपण इथे पास काढून आलो. इकडले पास किती रुपये होता?
50.
50. वाव, अरे दरवर्षी यांचं असं नसते.
हा वेगळा असतो ना.
हां, मस्त वाटतं, यावर्षी छान केलं आहे झुंबर वगैरे.
पाण्यावर.
हा
हा बघ होता.
श्रीकृष्णाचं रूप आहे आणि मुंबईचा अनंत. छान वाटते मूर्ती. मूर्ती मस्त वाटते ॲक्च्युली ना. व्हाईट कलर आहे आणि त्याच्यामुळे ते जरा युनिक वाटते.
ब्ल्यू ब्ल्यू आहे ना ते, व्हाईट आणि बाकीचं ब्ल्यू कॉम्बिनेशन मस्त केलं.
काय म्हणते? हां, त्याच्यामुळे तो स्किन कलर आहे ना, तो अट्रॅक्ट होतो लगेच.
हा,
मस्त.
बाकी महल पण मस्त बनवलंय.
हां, महल पण छान आहे ॲक्च्युली. दरवर्षी यांचं असं नसते, पहिल्यांदा केलं असं.
असं नसतं.
चला, तरी बघा, आता आपण पोचलो आहोत khetwadi 12वी गल्लीजवळ. khetwadi 12वी गल्ली दरवर्षी बघण्यासारखं असतो, म्हणजे डेकोरेशन पण आणि गणपती पण. आणि khetwadi 12वी गल्ली म्हणजे खेतवाडीचा गणराज. लाईन आहे एवढी, बघूया पासला किती रुपये आहेत ते. तर चला, आता आपण आतमध्ये आलो आहोत खेतवाडीच्या गणराजजवळ.
कोणती मूर्ती? ही मूर्ती बघ.
वास बघ.
हां, एक सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे जी पासबद्दल आता जे झालं ते मी तुम्हाला हा गणपतीचं दर्शन झाल्यानंतर सांगतो. इथे एक मस्त असते, म्हणजे इथून आपण वरती जाणार, वरतून गणपती बघायचा आणि त्याच्यानंतर खालते उतरायचं.
महल पण यांचं मस्त असतो दरवर्षी.
हा, दरवर्षी.
वाव, छान वाटतं.
हा, एक नंबर.
झुंबर पण त्यांचे कुठे.
हे बघा, आता आपण आलो आहोत खेतवाडीच्या गणराज जवळ. पहिल्याच दिवशी तुम्ही बघू शकता केवढी गर्दी आहे ती. नॉर्मली एवढी गर्दी नसते इथे ना.
पहिल्याच दिवशी.
हा, आणि महल बघ कसला वाटतोय, महल बघ दर.
यावर्षी सगळीकडेच पहिल्या दिवशी खूप गर्दी आहे. हा, आणि ती मागची प्रभावळ पण छान वाटते.
हा, ती प्रभू श्री रामाची प्रभावळ. हा, हे बघा इथे रामाची मूर्ती आहे आणि तिथे हनुमानाची मूर्ती आहे. आणि प्रभू श्री रामाची अयोध्येमध्ये जे प्रभावळ लावलेले आहे, गणपती खूप सुंदर वाटतोय. आणि तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे की हे बघा, इथून आपण पहिला वरून जातो, वरून आपण गणपतीचं दर्शन घ्यायचं, नंतर इथे या गणपतीच्या तिकडे चरणाशी जायला मिळते. मस्त. बघा तिकडे गणपतीच्या चरणाशी म्हणजे हात ठेवायला मिळतो, डोकं टेकवायला मिळते. त्या लोकांनी एक मस्त केलं आहे की लाईनवाल्यांसाठी उजवा पाय आणि पासवाल्यांसाठी डावा पाय. आपण जाणार आहोत डाव्या पायाजवळ. तर इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे चर्नी रोड. चर्नी रोड स्टेशनपासून इथे वॉकिंग म्हणजे एक 15 ते 20 मिनिटामध्ये तुम्ही इथे वॉकिंग पोहोचू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पासवरती. आता पास तर तुम्हाला सांगायचं म्हणजे पासनं प्रत्येक माणसाचे 50 रुपये. जर घरातले
म्हणजे काय काय ठिकाणी आता आम्ही जेवढं गेलो तेवढे.
काय कसं आहे, घरातले 4-5 जण जर आपण आणले सोबत तर तेवढे पास आपल्याला नाही परवडू शकत. पण असं एक जाणवलं की आम्ही जे आता 2 ठिकाणी फिरलो त्या ठिकाणी असं आहे की आम्ही ते एकाच पासमध्ये दोघा जणांची आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली, ती रिक्वेस्ट त्यांनी एक्सेप्ट पण केली.
म्हणजे रिक्वेस्ट केली तर
त्याच्यामुळे आम्हाला एकाच पासमध्ये म्हणजे 50 रुपयामध्ये दोघांना सोडलं. जर तुम्ही आलात आणि जर तुमच्याकडे जर वेळ नसेल आणि पास काढून जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करू शकतात. म्हणजे एका पासमध्ये 2 किंवा तिघं जण 2 पासमध्ये असे रिक्वेस्ट करू शकतात. आता काही जण म्हणतील की तुम्ही लाईन लावून जायला पाहिजे होतं, पण माझा असा आजचा दिवसाचा प्लॅन होता की जास्तीत जास्त गणपती दाखवण्याचा. जर मी लाईन लावून गेलो असतो ना तर माझा जास्त वेळ गेला असता आणि तेवढे मी गणपती कव्हर करू शकलो नसतो.
वेळ. हा,
त्याच्यामुळे मी पास काढून जातो आहे. पण एक गणपतीच्या नशिबाने चांगलं झालं की त्याने मला दोन्ही ठिकाणी एका पासवरती दोघं जणांना सोडलं. त्याच्यामुळे पुढे पण मी तीच रिक्वेस्ट करणार आहे. बघूया. तरी बघा, आता आपण पोहोचलो आहोत khetwadi 11वी गल्ली, म्हणजे मुंबईचा महाराजा. 63वं वर्ष आहे यांचं. लाईन तशी बघायला गेली तर थोडीच आहे, पण तिथपर्यंत आहे. पासचे किती आहे ते बघूया आपण. मुंबईच्या महाराजाला 30 रुपये एक पास होता, 2 पास 60 रुपये. मी त्यांना म्हटलं अरे 60 रुपयाचे कमीत कमी दोघांचे मिळून 50 तरी घ्या, पण ते नाही ऐकले. तर 60 रुपयाच्या ह्याच्यामध्ये आम्ही चाललेलो आहे.
समोर आपण बघू शकतो मुंबईचा महाराजा. असे स्टेप्स दाखवले आहे, स्टेप्सवरनं गणपती खाली उतरतोय, हातामध्ये तलवार आहे आणि उभा आहे आणि खूप उंच वाटतोय. मला वाटतंय तो एक जवळपास 35 फुटाच्या वरती तर आरामातच असेल तो. पण छान वाटतं. डेकोरेशन वगैरे काही नाही, प्लेन पडदा आहे, पण गणपतीची हाईट असल्यामुळे इथे जास्त लोक येत आहे. भूक लागली ना तुला? थांब एक मिनटं, शेवबुंदी घे. एक नंबर वाटतं आणि जवळून ना त्याची हाईट खूपच जास्त वाटते.
बिगर खाना खास.
तर आपण खेतवाडीचा 11वी गल्ली गणपती आता बघितला. आता कसं प्रत्येक टाइमला आपण सगळे पास नाही काढू शकत, त्या एका ठिकाणी आपण लाईन वगैरे लावणार आहे, कारण कसं बजेटचं वगैरे पण आपल्याला बघायला लागणार आहे आता.
इथे 60 रुपये भरले आणि 30 रुपयाची शेवबुंदीच खाल्ली.
<laughs> अरे नाही, टेस्टी होती ती. आणि त्यात तो प्रसाद वाटणारा पोरगा बोलला, अरे कितना भी ले सकते हो.
और भी
<laughs> तरी बघा आपण जिथे आलो ना त्या ठिकाणी त्या गल्लीमध्ये ना दरवर्षी इथे चलचित्र असते, पण चलचित्र अजून सुरू नाही आलेलं आहे. आणि हा गणपती मी बघितला होता, म्हणजे याचं आगमन बघितला होता. हा गणपती कुठला माहिती आहे काय? तो बकरी अड्ड्याला अडकले होते ते दोन बाजूबाजूला, तो हा गणपती.
हा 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 हा.
त्याची आपण प्रभावळ मला खूप आवडलेली, पंचमुखी हनुमान. khetwadi 10वी गल्ली. चल khetwadi 10वी गल्लीला लाईन पण नव्हती आणि पास पण नव्हता. आपण आता जात आहोत खेतवाडीचा महागणपती, khetwadi 8वी गल्ली. प्रवेशद्वार आहे असं असं म्हणजे जंगल टाईप सगळं केलेलं आहे, म्हणजे आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहे. आणि 35 फूट वाले की जे आहे, म्हणजे 35 फुटाचा या ठिकाणी गणपती असणार आहे. आणि खेतवाडीचा महागणपती यावर्षी 61 वर्ष. मंडप बघा केवढा उंच, त्या बिल्डिंगपर्यंत मंडप गेला आहे. आता मंडप जाऊ दे, याची बघा 100 रुपये एक पास. तर आम्ही दोघं जण या एका पासामध्ये चाललो आहे. तर हे बघा इथे आपण असं जंगल टाईपमध्ये आलेलो आहे आणि कारण की गणपती आहे ना तो नागावरती आहे. तो बघा श्रीकृष्णाचा अवतार, मस्त वाटतो गणपती. गणपती बाप्पा मोरया. छान वाटतं एकदम गणपती, सगळं निळं निळं. आणि तो ॲक्च्युली तो येलो कलरचा फोकस सोडला ना, त्याच्यामुळे अजून भारी वाटतंय. आता आपण आलो आहोत खेतवाडीच्या राजाजवळ. मित्रा कसा पास? 20 रुपये. खेतवाडीमधलं सगळ्यात कमी रुपयाचा पास 20 रुपये. khetwadi cha raja, खंबाटा लेन. आपण आलो आहोत खंबाटा लेनला. ते ॲक्च्युली एंट्री आहे ना ती वरून केलेली आहे, म्हणजे आपण जसा इथून बाहेर पडणार तसा आपल्या समोर बरोबर गणपतीचा चेहरा दिसला पाहिजे. ही मूर्ती केलेली आहे कृणाल पाटील, प्रसिद्ध मूर्तिकार. ही बघा, मस्त वाटते मूर्ती. khetwadi खंबाटा लेन, भारी. कृणाल पाटीलने बनवली आहे. आणि ॲक्च्युली या मूर्तिकाराचा चेहरा आहे ना तो मला खूप आवडतो, मस्त मूर्तिकार आहे. आणि इथे बाजूला सर्व ही जी गणपतीबद्दलची सगळी स्टोरी आहे ती या ठिकाणी इथे बाजूला ठेवलेली आहे. गणपती बाप्पा मोरया. चला आपण जाऊया खाली. आपण आलो आता खाली. फक्त या गणपतीच्याकडे कसं चरणाजवळ जायला भेटत नाही, कारण गणपती कसं तो आतल्या साईडला आहे. आणि इथे ही पूजेची मूर्ती. आणि अरे खालून आहे ना, खालून गणपती केवढा वाटतो हा, इथून बघ केवढा वाटतो
मूर्ती मस्तच आहे, छान आहे.
हा. आणि इथे खालून गणपती खूप मोठा वाटतो, वरून ॲक्च्युली एवढा वाटला नाही, खूप मोठा गणपती आहे. मस्त छान वाटते मूर्ती. खंबाटा लेन, khetwadi cha raja. तरी बघा आता आपण पोहोचलो आहोत khetwadi 7वी गल्ली, म्हणजे khetwadi cha morya. आणि ह्यांचं यावर्षी 75वं वर्ष आहे. वरती बघा आपले छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती या ठिकाणी ठेवलेली आहे आणि प्रवेशद्वार एकंदरीत खूप मस्त केलेलं आहे. पण आता आलो आहोत khetwadi 7वी गल्ली. एंट्री ॲक्च्युली मस्त केली, एकदम महल केला आहे. म्हणजे कसं गणपतीचं अमृत महोत्सवी वर्ष, त्याच्यामुळे खर्च होऊन दिला पूर्ण. खूप छान वाटतं, खूप छान. दरवर्षी हा khetwadi cha morya असा नसतो डेकोरेशन, पण यावर्षी अमृत महोत्सवी वर्ष आहे, खूप छान वाटतं, महल केलेला आहे.
दरवर्षी काहीतरी जंगल थीम वगैरे अशीच असते काय काय त्याच्या, म्हणजे तशीच थीम असते याकडे, थीम तशीच ह्या.
हा, गेल्या वर्षी मगरीवरती होता ना गणपती, त्याच्यामुळे ते. हा, त्याच्या आधी उंदरावरती होता. हा, म्हणजे डेकोरेशन नसते नॉर्मली. तरी बघा एकदम मस्त वाटते बघा अमृत महोत्सवी वर्ष. तर गणपती एकदम मस्त वाटतं. तो रथ आहे, रथ खेचतायत ते उंदीर मामा खेचतायत. खाली 5 उंदीर मामा आहेत आणि वरती गणपती मस्त उभा आहे. आणि त्याच्यावरती जे हातामध्ये जे काय आहे ना ते काय माहिती नाही, पण ते मस्त वाटतंय. चला तर आता आपण पोचलो आहोत खेतवाडीचा लंबोदर, म्हणजे khetwadi चौथी गल्ली. इथे आपण बघू शकतो प्रवेशद्वारांना पूर्ण वर्ल्ड कपचं सगळं केलेलं आहे. इथे आपली टीम इंडिया आहे, जो नुकताच आपण T20चा वर्ल्ड कप मारला तो, आणि गणपती पण त्याच्याच थीमवरती आहे. तर इथे आपण बघू शकतो खूप उंच अशी मूर्ती आहे खेतवाडीचा लंबोदर. तिकडे उंदीर मामाने आपल्याला T20चा वर्ल्ड कप पकडला आहे आणि गणपती त्या पायऱ्यांवरती उभा आहे. राईट हँडमध्ये, लेफ्ट हँडमध्ये तिकडे झेंडा पकडला आहे आणि गदा आहे हातामध्ये. खूप उंच गणपती आहे आणि मस्त वाटतोय गणपती. गणपती ॲक्च्युली आगमनाला बघितला होता मी, तेजुका मिशनजवळ दिसला होता. खेतवाडीच्या लंबोदर जवळ इथे शो आहे, त्याच्यामध्ये आपल्याला T20चं वगैरे सगळं सांगण्यात येईल. बघूया कसं काय ते. सुस्वागतम. khetwadi चौथी क्रॉस लेन सार्वजनिक गणेशोत्सव मंडल, खेतवाडीचा लंबोदर, यहाँ उपस्थित सभी गणेश भक्तों का हार्दिक स्वागत करते हैं.
उनको याद रखता है जो तारीख की तकदीर बदल देता है। इरादों से इतिहास नया लिखते हैं, आए है मौका वही कर गुजरने का। नाज हो हर हिंदुस्तानी को खुद पे, वो कारनामा फिर कर तमाम इंडियन को। ये गली हमारी है।
दुनिया फिर छाने की, अब हिंदुस्तानी की बारी है.
आता आपण सेकंड लास्ट गणपतीजवळ पोहोचलेलो आहे, तो म्हणजे मुंबईचा सम्राट khetwadi 6वी गल्ली. प्रवेशद्वार एकंदरीत मस्त वाटतोय. जाऊया आपण. चला आता आपल्याला होणार आहे गेट खेतवाडीच्या 6वी गल्ली गणपतीचं दर्शन. हो, या गणपतीचं आपण आगमन कव्हर केलं होतं आणि सजावट वगैरे एकंदरीत एकदम मस्त केली आहे, महलसारखं केलेलं आहे. इथे बघा उंदीर मामा पण मस्त ठेवला, दरवर्षी असतो इथे यांचा उंदीर. आणि विठ्ठल रुक्मिणीची बॅक साईडला प्रभावळ आहे. या साईडला इथे पूजेची मूर्ती आहे आणि ही भव्य दिव्य अशी khetwadi 6वी गल्लीची मूर्ती मस्त वाटते एकदम. विठ्ठल रुक्मिणीच्या थीमवरती गणपती आहे आणि मला ॲक्च्युली त्याचं धोतर आहे ना तो खूप आवडला, कलर कॉम्बिनेशन आहे ना एकदम मस्त वाटतंय. गणपती बाप्पा मोरया. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण खेतवाडीला भेट दिली होती, म्हणजे खेतवाडीच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. जवळपास 13-14 गणपती आहे, पण आपण सगळे दाखवू शकलो नाही, कारण पासच्या किमती एवढ्या वाढल्यात ना, म्हणजे पैशाचा खेळच चालू आहे. म्हणजे 20, 30, 50, 100, अरे काय काय ठिकाणी 100 रुपये पास होता. आता 100 रुपये पास जर घरातले समजा फॅमिली आली 4 जणांची, परवडणार कसं?
नाही बरोबर.
100 रुपये पण परवडू शकत नाही, तिथं 400 रुपये होणार. मग बाकीचे गणपती बघायचे की नाही, हे शेवटी प्रश्नच आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला जास्तीत जास्त सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला. आता यायचं की नाही यायचं, घर बसल्या दर्शन घ्यायचं, त्याची जिम्मेदारी तुमची.
ते तुमच्यावरती.
कसं आहे की लाईनीला आपण लावू शकतो, पण हे पण तेवढंच आहे की लाईनचा स्पीड कमी असतो, लाईन सोडण्याचा स्पीड कमी असतो आणि पासचा स्पीड जास्त असतो, म्हणजे काय ते समजा.
खूप वेळ हा कमी असतो.
तर मी तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केला. गणपती खूप सुंदर होते, डेकोरेशन पण छान होते, गणपतीबद्दल काही वाद नाही. खेतवाडीच्या नावाप्रमाणे गणपतीसुद्धा मस्तच होते. तर आता आपण हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय.